नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, 30 नोव्हेंबर 2023ला शासनाच्या शिक्षण विभागाकडून एक महत्त्वाचं परिपत्रक जारी झालेलं होतं, महत्त्वाचं पत्र आलेलं होतं आणि त्या अंतर्गत संपूर्ण राज्यातील शाळांमध्ये आपणाला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे हे राबवायचं होतं. तर मित्रांनो, या संदर्भात आपणाला सुद्धा सूचना देण्यात आलेल्या असतील. त्यानंतर काही सूचनासुद्धा आलेल्या होत्या. हे जे उपक्रम होतं, हे जे अभियान होतं, या अंतर्गत आपणाला स्कूल पोर्टलवर ती जी माहिती आहे या अभियानाची ती ऑनलाईन भरायची होती. त्या अंतर्गत विविध उपक्रम आहे जे शाळेवर आपण घेत असतो, त्या उपक्रमाची माहिती संपूर्ण त्या अभियानाअंतर्गत आपल्याला त्या पोर्टलवर भरायची होती. तर मित्रांनो, स्कूल पोर्टलवर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे याची माहिती आपण ऑनलाईन कशी भरायची याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे या अभियानाची माहिती आपल्याला स्कूल पोर्टलवर ऑनलाईन भरायची आहे आणि ती कशी भरायची याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, आपल्या मोबाईल किंवा कॅम्प्युटरमध्ये आपल्याला सरलची जे साईट आहे ते सर्च करून घ्यायची आहे. ती साईट सर्च केल्यानंतर बघा, सुरुवातीलाच आपल्याला पहिलं जे पेज आहे सरलचं त्यावर आपल्याला अशा पद्धतीचा एक इंटरफेस दिसणार आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, एकूण सहभागी शाळांची संख्या वगैरे तिथे दाखवणार आहे. 1,12,320 शाळा असणार आहे एकूण, परंतु त्यामध्ये थोडीफार नोंदणी केलेल्या ज्या शाळा आहे किंवा माहिती भरलेल्या ज्या शाळा आहे त्या 1936 आहे आणि माहिती ज्यांची फायनलाइज झाली आहे त्या फक्त 148 आहे. तर मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये एकूण जवळपास 1,10,236 शाळांची माहिती अजूनपर्यंत भरायची बाकी आहे आणि त्यामुळेच आपल्याला वारंवार वरिष्ठ स्तरावरून सूचना येत आहे या उपक्रमामध्ये माहिती भरण्यासंदर्भात. तर मित्रांनो, या उपक्रमामध्ये माहिती भरण्यासाठी बघा आपणाला इथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याच्यावर माहिती भरण्यासाठी बघा, आता सुरुवातीपासून आपण पाहणार आहोत. आपल्या कॅम्प्युटरमध्ये किंवा मोबाईलमध्ये आपल्याला educationmaharashtra.government.in ही जी सरलची साईट आहे ही सर्च करून घ्यायची आहे. ही साईट आपण सर्च केल्यानंतर मित्रांनो नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे सरल पोर्टलचा. या पोर्टलवर आपण आल्यानंतर बघा, इथे आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे. मी कॅम्प्युटरमध्ये करत आहे मित्रांनो, मोबाईलवरून सुद्धा अगदी सहजपणे हे होणार आहे. तर बघा, इथे आपल्याला ज्या वेब लिंक आहे त्यामध्ये आपल्याला स्कूल पोर्टल दिसणार आहे, तर त्यावर आपण क्लिक करणार आहोत. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, इथे आपल्याला स्कूल पोर्टलचा आपला ID password टाकून इथे लॉग इन करून घ्यायचा आहे. तर मी बघा आता ID आणि पासवर्ड टाकून इथे लॉग इन करून घेतो. अगोदर लॉग इन केल्यानंतर आपण समोर जाणार आहोत. तर मित्रांनो, इथे आपल्याला जे लॉग इनचा पेज आहे किंवा सरलचं जे पेज आहे त्यावर सुद्धा आपल्याला वर बघा एक फ्लॅश होत आहे, तिथे आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे दिनांक 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत ही माहिती आपल्याला भरायची आहे. तर बघा, आता मी सरळ जे स्कूल पोर्टल आहे सरलचं त्यावर मी लॉग इन करून घेत आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला त्या पोर्टलवर वरसुद्धा एक आपल्याला टॅब मिळणार आहे या उपक्रमावर जाण्यासाठी, माहिती भरण्यासाठी. तर बघा, मी सरळ स्कूल पोर्टलवरूनच लॉग इन करणार आहे. लॉग इन झालेलं आहे आणि हे बघा मित्रांनो, हे आपल्या शाळेचं स्कूल पोर्टलचं डॅशबोर्ड अशा पद्धतीचं असणार आहे. याचा परिचय आपल्याला आहेच. तर इथे बघा, आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा एक टॅब तिथे दिलेला आहे. त्या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे या उपक्रमाची माहिती भरण्यासाठी. तर बघा, त्यावर मी क्लिक करून घेतो. त्यावर क्लिक केल्यानंतर आता नवीन इंटरफेस एक उघडणार आहे नवीन विंडोमध्ये. तर बघा, हे जे पेज आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, हे जे अभियान आहे, हे जो उपक्रम आहे त्याची माहिती जी आहे ते आपल्याला इथे भरायची आहे. तर बघा, रोलमध्ये आपल्याला हेडमास्टर असणार आहे आणि नेमखाली आपलं नाव वगैरे तिथे दिसणार आहे आपल्याला. त्यानंतर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा असं लिहिलेलं आहे. तर या उपक्रमासंदर्भात मित्रांनो इथे माहिती दिलेली आहे आणि खाली आपल्याला ती माहिती भरून घ्यायची आहे. सुरुवातीला काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना आपल्याला काळजीपूर्वक वाचून घ्यायच्या आहे. जसं आपल्याला तिथे जे फोटो अपलोड करायचे आहे त्याची जे साईज आहे ते 2 MBपेक्षा कमी असायला पाहिजे. त्यानंतर आपल्याला तिथे काही मजकूरसुद्धा लिहायचा आहे प्रत्येक उपक्रमाबाबतीत. त्यानंतर आपल्याला ही जी माहिती आहे आपण भरल्यानंतर एकदा फायनलाइज झाली तर आपल्याला पुन्हा ती बदलवता येणार नाही आहे. तर मित्रांनो, दोन टप्प्यामध्ये हे माहिती जी आहे ती आपल्याला भरायची आहे. एकूण 100 गुण असणार आहे. पहिला टप्पा असणार आहे 60 मार्काचा आणि दुसरा असणार आहे 40 मार्काचा. तर बघा, अशा पद्धतीचं हे असणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मित्रांनो, जर आपल्याकडे सर्व फोटो असतील तर आपण अतिशय सोप्या पद्धतीने ही माहिती भरून घेऊ शकता. तर बघा, दोन टप्प्यामध्ये आपल्याला माहिती भरायची आहे, शाळा व्यवस्थापनाची आणि इकडे विद्यार्थ्यांच्या संदर्भात असणार आहे. पहिल्या याच्यात विद्यार्थी केंद्रित उपक्रमाचे आयोजन व विद्यार्थ्यांचा सहभाग असे एकूण 60 गुणांचं असणार आहे. तर याच्यामध्ये बघा, 2-3 पार्ट आहे वेगवेगळे. जसं पहिला आहे शाळा व परिसराचे सौंदर्यीकरण, यामध्ये 4 उपक्रम आहे छोटे छोटे. तर त्यामध्ये मित्रांनो आपल्याला वाचल्यानंतर ते लक्षातच येणार आहे. तर त्या संदर्भात आपल्याला ते फोटो तिथे अपलोड करायचे आहे. चूज फाईलवर गेल्यानंतर आपल्या गॅलरी ओपन होणार आहे, तिथून फोटो अपलोड करायचा आहे आणि इकडे मजकूरमध्ये काहीतरी त्या उपक्रमाबाबत थोडक्यात लिहायचं आहे. प्रत्येक बाबतीत आपल्याला तसंच करायचं आहे. दुसऱ्या पार्टवर आपण आलो तर विद्यार्थ्यांचा विविध उपक्रमातील व्यवस्थापनातील व निर्णय प्रक्रियेतील सहभाग असा टप्पा येतो आणि त्यामध्ये सुद्धा जवळपास छोटे छोटे 5 उपक्रम आहे. प्रत्येक उपक्रमाचे आपल्याला फोटो तिथे अपलोड करायचे आहे आणि थोडीफार माहिती त्या उपक्रमाबाबत टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो एक तिसरा टप्पा आहे शैक्षणिक गुणवत्ता व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक अवांतर उपक्रम म्हणून. तर याचेसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीनं इथे फोटो आणि त्याचा मजकूर टाईप करून घ्यायचा आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये मित्रांनो इथे आपल्याला काही वेगळे उपक्रम असणार आहे आणि ते उपक्रम मित्रांनो, यामध्ये जे जे काही उपक्रम आहे ते संपूर्ण उपक्रम आपल्या शाळेमध्ये आपण राबवत असतो. शाळा व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रम अशा पद्धतीचा असणार आहे तो पार्ट. आणि हे जे उपक्रम आहे मित्रांनो, यामध्ये आपल्याला 40 गुणांचे हे असणार आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला फोटो आणि त्या जो उपक्रम आहे त्याविषयी थोडक्यात लिहायचं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, खाली आपल्याला 3 टॅब मिळणार आहेत, सेव्ह, फायनलाइज आणि बॅकचं. तर आपल्याला सेव्ह आणि हे फायनलाइज करून घ्यायचं आहे. इथून फायनलाइज झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला हे बदलवता येणार नाही आहे आणि जर बदलवायचं असेल तर अगोदरच आपल्याला इथून बदलवून घ्यायची आहे आपली माहिती. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा हा उपक्रम जो आहे हो आपणाला या पोर्टलवर अशा पद्धतीने भरता येणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा जो अभियान आहे, हे जे उपक्रम आहे, याविषयी आपल्याला स्कूल पोर्टलवर जे ऑनलाईन माहिती भरायची आहे ती अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला भरता येणार आहे. तत्पूर्वी आपल्याला संपूर्ण त्या उपक्रमाचे फोटो आणि त्याविषयी जे काही आपल्याला थोडक्यात लिहायचं आहे ते एका कागदावर लिहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर भरायला घ्यायचं आहे. मोबाईलवरून अगदी सहजपणे अशाच पद्धतीने आपल्याला ते भरता येणार आहे. मी काही कारणास्तव हे कॅम्प्युटरवर आपल्याला दाखवलं आहे. तर मित्रांनो, मी अजूनपर्यंत माझ्या शाळेची माहिती माझी भरायची आहे. मी फक्त आपल्याला कशी भरायची याची माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर आपल्याला संपूर्ण माहिती प्रत्यक्ष कशी भरायची हे जर पाहायचं असेल, फोटो अपलोड कसे करायचे, त्यानंतर तिथे आपण थोडक्यामध्ये काय लिहायचं याची माहिती जर पाहिजे असेल तर मला कॉमेंट्स करा, मी आपल्याला प्रत्यक्ष माहिती भरूनसुद्धा एक व्हिडिओ दाखवणार आहे. तर मित्रांनो, या उपक्रमाची जी माहिती आहे ती आपल्याला 15 फेब्रुवारीपर्यंत कोणत्याही परिस्थितीत भरायची आहे. संपूर्ण राज्यातील शाळांना ही माहिती भरायची आहे. अतिशय महत्त्वाचा शासनाच्या शिक्षण विभागाचा हा उपक्रम आहे, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. आणि यावर खूप पारितोषिकसुद्धा खूप जास्त प्रमाणात इथे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात जे परिपत्रक जारी करण्यात आलेलं होतं त्यामध्ये संपूर्ण माहिती आपण बघितलेली होती या उपक्रमाबाबत. हे जे उपक्रम आहे, ही जी अभियान आहे, या संदर्भात जे काही उपक्रम घ्यायचे आहे किंवा आपणाला कोणकोणते बक्षिसं यामध्ये मिळणार आहे या संदर्भात संपूर्ण माहिती त्या परिपत्रकामध्ये दिलेली आहे. तो सुद्धा व्हिडिओ आपण बघितलेला होता. आपणापैकी जर कोणी बघितलेला नसेल तर वर I बटनवर लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन आपण तो पाहू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.